नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता वाजले आहे साडेसात. आंघोळ झालेली आहे, देवपूजा झालेली आहे. अर्णव अन्वी झोपलेले आहेत. माझी देवपूजा पण झालेली आहे. चहा होतोय, दूध होतोय इथे. गरम आहे ना म्हणून अर्ध ओपन ठेवते. चहा होतोय इथे. रात्रीचे ना चपात्या आहेत, एक आणि दोन आहे. आता चहा बरोबर बघू खायला. बदाम सोलून ठेवलेले आहेत. अमोल आता आंघोळीला गेलेत, ते बरोबर आठ वाजता बरोबर जातात. पाऊस आहे आज बारीक बारीक. तर चला भेटते नंतर, बाय. ते आता वाजले आहेत अकरा पाच मिनटं. अर्णव आणि अन्वी, अर्णवची आंघोळ नाही झाले, अन्वीची झाले. मशीन चालू आहे इथे. आणि इथे चहा ठेवलाय. एडिटिंग करून घेतली. आता जरा फ्रेश वाटण्यासाठी मस्तपैकी असं गरम गरम चहा पिते. पॅकिंग करायचे, मी माझे कपडे काढून ठेवलेत. कपडे भरायचे, सुके कपडे काढून घेते आता आणि मग ओले कपडे लावून ठेवते. ही मुलांची खाऊची बॅग असेल आणि ह्याच्यात आमच्या तिघांचे कपडे मी ॲडजस्ट करेन, कारण जास्त कपडे नेणार नाही आहे आणि जे नेणार आहे ना ते पण ठेवून येणार आहे, म्हणजे नेक्स्ट टाईम घेऊन जायची गरज नाही म्हणून ठेवून देणार तिथेच. तर गाडी बंटीनी सकाळी नाईट करून आलो ना सकाळी, तेव्हाच त्याने गाडी आणून ठेवले. बघू आता स रात्री किती वाजता निघायचे. आता दुपारी जेवण तर नाही बनवणार, काहीतरी बाहेरून खाऊ करा, मग दोघंच आहोत. आणि संध्याकाळी आमच्याकडे शनिवारी म्हणजे पप्पांकडे तर हे कपडे आता वाळत घालते मी. वाजले साडे अकरा होत आले. संध्याकाळी गावी निघायचे ना, तर मग काहीतरी घेऊन जाईल म्हणून आता मार्केटला जाऊन येते. सुके कपडे आहेत ना ते आधी काढून घेते. पावसाळा आहे, गावी जाऊन ही पोरं भिजणार, त्यामुळे या दोघांची पण सर्दी खोकल्याचं तापाचं औषध घेतले. कपडे ऑलमोस्ट झालेले आहेत त्यांचे, थर्मलपासून कानटोपीपासून सगळं भरून घेतलेलं आहे. फक्त माझेच कपडे भरायचे बाकी आहेत आता. तर आता कपडे वाळत घालते. अर्णवला स्कूलला सोडायला जाईल ना तर तेव्हाच मग मी थोडीशी खरेदी करून येईल, कारण परत तो आज चारला सुटेल, म्हणून मग परत त्याला आणायला जावं लागेल, कारण वहिनी नाही आहेत, वहिनी गेल्यात माहेरी. तर आता अन्वीला बाजूला कोणाकडे तरी ठेवावं लागेल मला आणि मग जावं लागेल. तर चालेल, चला ते चालूच राहतं. आज फायनली गावी जाते. हॅलो गाईज, बोल
हॅलो गाईस,
नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे?
नमस्कार गाईस, कसे आहात सगळे?
मी बरी आहे.
मी मजा आहे.
आम्ही चाललो फिरायला,
चालू पियाला
कपडे घ्यायला.
फुले घ्यायला.
आता जस्ट आम्ही ठाण्यावरून आलेलो आहोत. वाजलेत बघा पावणे तीन, म्हणजे येऊन पंधरा वीस मिनटं झालेत. आम्ही ना खाऊन पिऊन घेतले. तर अन्वीसाठी ना ही चप्पल घेतली, अन्वीसाठी ही चप्पल घेतलेली आहे आणि अर्णवसाठी ही घेतले. अन्वीला हे घेतले आणि अर्णवीकडे ना टी शर्ट भरपूर आहेत, म्हणून ही अशा पॅन्ट घेतलेत तिला.
बाळ मजा मजा
हे अर्णवची track pant, pant track pant नाही, ही ट्रॅक पॅन्ट आहे आणि ती शॉर्ट पॅन्ट आहे. अर्णवचं झालं. तर आता मी ना पॅकिंग करून घेते, कारण परत संध्याकाळचे जेवणाला लागायचे आहे. बंटीचं नाईट आहे, त्याच्यामुळे मग परत जेवणाला लागावं लागेल मला. मी ना येताना पावटा घेऊन आली, सा सोललेलाच होता तो, त्याच्यामुळे आता काय वाटप केलेलं आहे म्हणून मग पावट्याची भाजी करून घेईन. काढ हे अर्णव, हे बाहेर ठेव, काढ ह्याच्यातलं काय ते. हो का, हा पावटा आणलाय. पावटा म्हणजे वांग बटाटा टाकून ना वाढवून घेईन मी आता. भांडी आहे तशीच आहेत, आता मी ना थोड्या वेळाने करणार. तर आता वाजले सव्वा सहा, आताच मी परत मार्केटला जाऊन आली. फायनल जे जे वस्तू आणायचे होते ना त्या मी सगळ्या आणल्या आहेत. आता पहिलं जेवण करून घेते, कारण ना मला हा पावटा सोलायचा आहे. भात आणि चपात्या बस. पावट्यामध्ये बटाटा आणि वांगं टाकून मी एकच थपथपीत भाजी करेन, कारण प्रवास करायचा आहे ना, त्याच्यामुळे जास्त हेवी जेवण जाणार नाही, म्हणून भात, पावट्याची भाजी करेन थपथपीत आणि चपाती. अजून पसारा आहे तसंच आहे, काही भरलेला नाही आहे. तर भरून घेते मी आता. भात लावलेला आहे तिकडे आणि मी मला मदत करते सोलायला. कदाचित ना पुढच्या ब्लॉग दोन तीन दिवस ना लेट येईल किंवा येणारही नाही, कारण मी आता गावी चालली ना, तिथे खूप नेटवर्कचा इश्यू आहे. तर मला जमेल तसं मी शॉर्ट व्हिडिओ टाकेल, पण लाँग व्हिडिओ जसं गावाला जाईल ना तसे मी करून ठेवेल, पण आल्यावरच मी इथे एडिटिंग करेल ते, त्याच्यानंतर ते तुम्हाला बघायला मिळेल. तर चला बाय, थोड्या वेळ बोलते. तर आता ना मी भाजी करून घेते, तर त्यासाठी ना मी सोललेला पावटा आणलेला मगाशी मी तुम्हाला सांगितलं, आणि आता ना परत दुसरा आणला आणि तो सोलायचा होता, पण यावेळी माझ्या मुलीनेच मला थोडीशी मदत केली. ही बघा पावटा अन्वीबाई माझ्या सोलत आहेत. सोबत छोटा भीम बघते. साडेसहा होऊन गेलेले आहेत. तर ना पटकन मी ना आधी भाजी करून घेते, नंतर मग ताकाची कढी करायची आहे, त्याच्यामुळे पटकन आता जास्त काही करत बसणार नाही आहे मी, डायरेक्ट भाजीला फोडणी द्यायला सुरुवात करते. ते इथे ना तेल गरम करायला ठेवलेलं आहे मी, तर त्याच्यात ना हा तयार वाटप आहे ना तो टाकून घेणार, आणि त्याच्या आधी ना मी हा कढीपत्ता टाकून घेत आहे. एवढं वाटप केलेलं आहे, आठवडाभर सहज जाईल. आणि आता रेडीमेड पण वाटप मिळतो, तो पण पाकिट आणून ठेवले, पण कधी कधी हा वापरला जाते. तर इथे ना तेलामध्ये मी छानपैकी हा वाटप ना तेलामध्ये भाजून घेणार. तर आता ह्याच्यात ना लाल मसाला सध्या एवढाच आहे काढलेला आता माझ्याकडे, गरम मसाला, हिंग आणि हळद हे मिक्स करून घेणार. तर हे छान असं भाजून झालं ना की मग ह्याच्यामध्ये भाजी टाकून घ्यायची. इथे ना हा भात होतोय पटकन. आता भाजी झाली की कढी घालून घेईल आणि मग चपात्या, मग झालं जेवण. तर पावट्याची भाजी झालेली आहे, त्यात ना मी वांग टाकलंय, बटाटा टाकलेला आहे आणि कैरी टाकलेली आहे, ताकाची कढी, अजून कोथिंबीर टाकायची याच्यावर आणि भात आणि चपात्या केल्या. आत्ता वाजलेत आठ. तर ना मी हे खाऊ मागवलेलं गावी घेऊन जायला, बटर चकली, बनाना चिप्स, खाकरा, अळूवडी आणि हे मूग डाळ मुलांसाठी मध्ये रस्त्यात लागेल ना म्हणून. पॅकिंग झालेली आहे माझी आता. हे अर्णवचे आणि अन्वीचेच कपडे आहेत, हे माझे आहेत, ते बॅगेत टाकायचे आहेत. आणि ह्याच्यात ना मी आता खाऊचं भरणार आहे. ह्याच्यात पण चकली घेतली आहे, पण घरात होती ती चकली घेतलेली आहे. ह्या मुलांच्या चपल्या आहेत ह्याच्यामध्ये आणि हे हँगर घेऊन जायचे ते. आणि बाकीचं किरकोळ सामान पण आहे तो आईकडे अजून, तो घेते आता बरं हे घ्या. तर अर्णव आणि अन्वी तयार झालेले आहेत, त्यांची मस्ती बघा काय चाललंय. अन्वीला शूज खूप आवडलेत म्हणून ते घालून बसले. तर पॅकिंग झालेली आहे सगळं, माझी पण तयारी झालेली आहे.
तर आता वाजलेत अकरा. सामान गेले गाडीमध्ये, थोडं थोडं नेत आहेत घरातून बाहेर. पाण्याची बॉटल
आणि ती गाडी कुठे आहे?
तर सामान सर्व गाडीत टाकलेलं आहे.
ती कामाला दिली दुसरीकडे.
गाडी त्या साईडला समोर लागले, पण चिखल आहे ना ते त्याच्यामुळे पुढे जात नाही आहोत आम्ही.
ती गाडी कोण घेऊन गेलं?
तर गाडी दुकानाच्या इथे येईपर्यंत आम्ही दुकानाच्या इथे उभे आहोत. अमोल आलेले पुढे सोडायला. पुढच्या व्लॉग ना एक दोन दिवस पडतील नाही पडतील नाही सांगता येत.
हो चाचले
हां, मिनी व्लॉग नक्की बस पडेल, कारण ना नेटवर्कचा इश्यू आहे गावी खूप, त्याच्यामुळे. पप्पूची वाट बघतोय.
छोड नाही पड. चादर घेतली नाही.
हां, तर कदाचित ना व्हिडिओ लेट येईल, आला तर लेट येईल, असं काहीतरी प्रॉब्लेम नक्की होईल.
गॅस बघितलास का? ग साईनाथ
थोडंसं मार्केटमध्ये वगैरे गेली ना तर तिथेच नेटवर्क मिळतं, नाहीतर नाही मिळत घराशी इथे अजिबात. तर
चल बॉन्ड, चल तिकडे, चल तिकडे, चल चल चल.
पुढचे आता व्हिडिओ लॉंग व्हिडिओ तरी एक दोन दिवस नाही बघायला मिळणार तुम्हाला, पण नंतर त्या कंटिन्यू चालू होतील. पण हां, गावी ज्या व्हिडिओ मी बनवेल ना त्या लॉंग व्हिडिओ त्या मी नक्की मुंबईला आल्यावर टाकणार आहे.
अन्वीची चप्पल आहे माझ्या हातात. गाडी काढली, त्याला म्हटलं दुकानाची इथे घे, मध्ये चिखल आहे ना त्याच्यामुळे.
तर गाडी निघाली तिकडून, आम्ही चाललो दुकानाच्या
कोण उचलायचं?
तर चला
इथे सगळ्यांना हाय बाय करत.
पप्पा पाण्याचा फोन उचलायचं.
पाऊस नाही आहे पण वातावरण एकदम मस्त कूल आहे.
बाय कर अनु, बाय
आता गडतो काय?
अन्वी बाय करते, पप्पांना सोडत नाही आहे सध्या.
अनु बाय.
अमोल येणार नाही आहेत कारण अमोलला सुट्टी नाही मिळाली.
बाय.
दुकानातून ना चॉकलेट्स घेतलेत काही, आणि अमोलने त्यांच्या इथून खायला आणलेलं बॅग ती भरून ठेवले आणि असंच चॉकलेट्स घेऊन ठेवले.
हम्म नाही घेत.
तर आमचा प्रवास इथून चालू झालेला आहे. तर गाणी चालू होती, गाणी ह्याच्यामध्ये नाही घेता आली कारण कॉपीराईट येईल म्हणून. तर अन्वी नाचवती, कोळीगीत लावलेले होते. तर आई बापांना भेटायची उत्सुकता आता खूपच वाढले गाडीत बसल्यावर. एक पंधरा दिवसांनी दिवसाने आम्ही भेटणार आहोत आई बापांना. तर हा बघा इथे ना पाऊस चालू होता आणि ना दीदीला घ्यायला आम्ही आलेलो. मी मागच्या व्हिडिओमध्ये बोललेली ना, दीदी मामाकडे गेलेली आहे बड्डेसाठी, तर सगळे गाडीतून उतरलेत बाहेर, दीदीला घ्यायचं होतं म्हणून. तर दीदी आली आणि आम्ही पुढच्या प्रवासाला चालू लागलो. तर आता हा व्हिडिओ इथेच थांबवते, नाही तर खूप लांबला जाईल. तर व्हिडिओ कशी वाटली ही कमेंट्समध्ये नक्की सांगा. आता भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये दापोलीला. शुभरात्री.